नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात लेअर कोंबडी पालनामध्ये अंडी उत्पादन कसं वाढवायचं. तर लेअर कोंबडी पालनामध्ये अंडी उत्पादन वाढवण्यासाठी काही महत्त्वाच्या उपाययोजना आहेत, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने उत्तम कोंबड्यांची निवड करायची आहे आणि त्याचप्रमाणे त्यामध्ये उत्तम जाती निवडणे अतिशय महत्त्वाचं असतं. अंडी उत्पादनासाठी विशेषतः विकसित केलेल्या लेअर जातीच्या कोंबड्यांची निवड करणे अतिशय महत्त्वाचं असतं, जसं की व्हाईट लेगहॉर्न किंवा इतर सुधारित जाती आपण निवड करू शकतो. त्याचप्रमाणे निरोगी पिल्ल्यांचीसुद्धा आपण निवड करू शकतो. त्यामध्ये रोगमुक्त आणि चांगल्या गुणवत्तेचे पिल्ले आपण खरेदी करू शकतो. योग्य आहार आणि व्यवस्थापनामध्ये आपण कोंबड्यांना त्यांच्या वयानुसार आणि उत्पादन अवस्थेनुसार संतुलित आहार देणे अतिशय महत्त्वाचं असतं. यामध्ये प्रोटीन, जीवनसत्व, व्हिटॅमिन आणि खनिजे योग्य प्रमाणात असणे अतिशय महत्त्वाचं असतं. कॅल्शियमचे प्रमाण योग्य असणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं, कारण अंड्यांच्या कवचासाठी ते महत्त्वाचं असतं. खाद्यामध्ये स्टार्टर, ग्रोवर आणि लेअर फीड अशा टप्प्यानुसार आपण खाद्य द्यायचं आहे. त्यामध्ये आपण पाण्याची उपलब्धता देखील स्वच्छ आणि ताजं पाणी नेहमी कोंबड्यांना उपलब्ध करून देणे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामध्ये दुसरं आपण बघायचं झालं तर उत्तम निवारा आणि वातावरणसुद्धा कोंबड्यांच्या अंडी उत्पादनासाठी महत्त्वाचं असतं. प्रत्येक कोंबडीला पुरेशी जागा मिळावी, जास्त गर्दीमुळे ताण येऊ नये आणि उत्पादन घटू नये याची काळजी घेणे अतिशय महत्त्वाचं असतं. कोंबडीच्या पोल्ट्रीचं तापमान योग्य ठेवावं. सुमारे वीस ते पंचवीस अंश सेल्सिअस तापमान ठेवावं. जास्त उष्णता किंवा जास्त थंडी दोन्ही अंडी उत्पादनासाठी हानिकारक असतात. पोल्ट्रीमध्ये हवा खेळती राहणे अतिशय महत्त्वाचं असतं. कोंबडीच्या पोल्ट्रीमध्ये हवा खेळती राहावी, ज्यामुळे अमोनिया वायू साचणार नाही याची काळजी घ्यावी. पोल्ट्रीमध्ये योग्य प्रकाश व्यवस्था असणे देखील महत्त्वाचं असतं. दिवसाला सोळा ते सतरा तास इतका प्रकाश नैसर्गिक आणि कृत्रिम आवश्यक आहे. यामुळे कोंबड्यांना अंडी घालण्यास मदत होते. पाण्याचं व्यवस्थापन करत असताना जमिनीवरचं फिल्टर जे पाण्याचं असतं किंवा भुसा, धान्याचं कोंडा याचं भांडे कोरडे आणि स्वच्छ ठेवावे. त्याचबरोबर वेळोवेळी कोंबड्यांना लसीकरण करावं, जसं करून आपण चांगली कोंबड्यांची काळजी घेऊ शकतो. कोंबडीच्या पोल्ट्रीची आपल्याला स्वच्छता नियमित करायची आहे, भांड्यांची नियमित स्वच्छता करायची आहे पाण्याची, आणि बाहेरच्या व्यक्ती आणि प्राण्यांचा कोंबडीच्या पोल्ट्रीमध्ये प्रवेश मर्यादित प्र मर्यादित प्रमाणात ठेवायचा आहे. रोगट कोंबड्या आपल्याला वेगळ्या करायच्या आहेत. कोणत्याही कोंबडी कोंबडीला रोग झाल्याचे दिसल्यास तिला त्वरित इतर कोंबड्यापासून वेगळं करून आपण योग्य ते उपचार करून घ्यायचे आहेत. कोंबड्यावरील ताण जो आहे तो कमी करायचा आहे आणि पोल्ट्रीमध्ये शांत वातावरण असणे अतिशय महत्त्वाचं असतं.
अचानक आवाज किंवा हालचाल होणार नाही याची काळजी घ्यायची आहे, त्यामुळे कोंबड्या घाबरणार नाहीत. कोंबड्यांना हाताळताना काळजीपूर्वक आपण आणि हळुवारपणे हाताळायचं आहे. अंडी गोळा करताना देखील योग्य ती काळजी घेणे अतिशय महत्त्वाचं असतं. अंडी दिवसातून किमान तीन ते चार वेळा गोळा करायचे आहेत, ज्यामुळे अंडी फुटण्याचा धोका कमी होतो आणि अंडी स्वच्छसुद्धा राहतात. अंड्याची साठवण करत असताना अंडी गोळा केल्यानंतर ती योग्य तापमानात साधारण तेरा ते अठरा अंश सेल्सिअस तापमानामध्ये साठवायची आहेत. ही काळजी घेणे अतिशय महत्त्वाचं आहे. जुन्या कोंबड्या आपण वेळोवेळी बदलायच्या आहेत. साधारणतः बहात्तर ते ऐंशी आठवड्यानंतर कोंबड्यांचे अंडी उत्पादन कमी होते. अशा वेळी नवीन पिल्लं आणून जुन्या कोंबड्या आपल्याला बदलायच्या आहेत. या उपाययोजनांचा अवलंब जर आपण केला तर लेअर कोंबडी पालनात अंडी उत्पादन निश्चितच वाढतं आणि चांगल्या प्रकारचा फायदा देखील आपल्याला या ठिकाणी झालेला दिसून येतो. तर शेतीपूरक व्यवसाय म्हणून बरेच शेतकरी कुक्कुटपालनाचा व्यवसाय करत असतात. त्यामध्ये लेअर कोंबडी पालनसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये केलं जातं. तर अंडी उत्पादन वाढण्यासाठी ह्या जर गोष्टीचा आपण अवलंब केला तर निश्चितच आपण कुक्कुटपालनामध्ये यशस्वी ठरू शकतो आणि अंड्यांचं उत्पादन वाढलं तर निश्चितच आपल्याला त्यातून चांगल्या प्रकारचा फायदा मिळेल. अंडी उत्पादन वाढलं तर निश्चितच दरसुद्धा चांगला मिळेल आणि पैशाची आवकसुद्धा चांगल्या प्रकारे राहील. त्यामुळे आपल्या आर्थिक उत्पन्नामध्ये चांगल्या प्रकारची भर पडू शकेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही कुक्कुटपालन करत असाल तर अंडी उत्पादन वाढण्यासाठी या गोष्टींचा जर अवलंब केला तर निश्चितच मला चांगल्या प्रकारचा फायदा होईल. अशाच प्रकारचे आपल्याला माहिती मिळण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.